नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारीचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवरती ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं तिसऱ्या सोमवारी कार्यालय सुट्टी असल्याने त्या महिन्यात शुक्रवार चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं सहा ऑक्टोंबरपर्यंत सादर करण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आला आहे नागरिकांनी आपली निवेदनं पुढील ठिकाणी सादर करायची आहेत परिमंडळ एक कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत परिमंडळ दोन नौपाडा वाघे प्रभाग समिती अंतर्गत परिमंडळ तीन उथळसर वर्तकनगर लोकमान्य सावरकरनगर माचीवाडा मानपडा प्रभाग समिती अंतर्गत माझीवाडा मानपडा प्रभाग समिती कार्यालय येथे सुपूर्त करायची आहेत नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवरती कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदना सादर करू शकतील नागरिकांनी परमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदन संबंधित परिमंडळ कार्यालयामध्ये सादर करावी घेणं देणं नाही पण जनतेच्या एवढ्या समस्या आहेत मा मग महापालिकेतले कर्मचारी असतील आरोग्य सफाई किंवा फसवणुकीचे तर एवढे मोठे प्रकार, ने ने। प्रकार ए, या ठिकाणी लोक घेऊन येत आहेत असे विविध प्रकारचे प्रश्न हे या ठिकाणी लोकांचे मांडले जातात आणि आम्ही त्या त्या ठिकाणी आज तर आमच्याकडे चिपळूणचे लोक आहेत त्यांचा मोबदला जाणून दिलेला त्यांचा सत्तावीस लाख रुपये मोबदला आहे चार लोक आहेत आणि ते आता वर्ष झालं खेट्या मारत आहेत ते सोमवारी त्या ठिकाणी त्यांना भेटतील आणि माझ्या माझ्या मताप्रमाणे त्याचं ते काम मार्गी लागेल असे सामान्य लोकांचे अनेक त्यांच्या दृष्टीने मोठे असे विषय जे आहेत ते लोक घेऊन येतात आणि आमचं हे कामच आहे की त्याला न्याय मिळाला पाहिजे जर कोणी त्यांच्यावर अन्याय करत असेल तर अन्यायाच्या विरुद्ध आम्ही त्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे अशा प्रकारचं आता चालू आहे पोरबंदरच्या रस्त्याचं जे रुंदीकरणाचा घाट घातला आहे विषयाची आता एक मिटिंग ते अधिकारी आलेले आहेत त्या ठिकाणी मेट्रो स्टेशनच्या अनुषंगाने स्कायवॉक पण सोसायटीच्या तोंडावरच आहे म्हणजे एम एम आर जे लोक चुकीच्या पद्धतीने कसं नियोजन करतात याचं उत्तम उदाहरण की आता त्याची मीटिंग जे आहे ते अधिकारी आले ती पण आम्हाला आता घ्यायची आहे एकंदरीत अनेक लोकांच्या अनेक प्रश्न जे आहेत निश्चितपणे हे अशा प्रकारचं जनसंवाद हा लोकांना प्रुथफुल होतो आणि त्यांना अनेक प्रश्न मार्गी लागल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसल्यावर आम्हालाही आनंद होतो केसआरेच्या आणि हाऊसिंग सोसायटीच्या अंतर्गत सोडते प्रश्न एसआरएचे ते एवढे प्रश्न आहेत एसआरएच मी विधिमंडळ सुद्धा मांडलो होत कि मुंबईला पूर्वी जायला लागायचं म्हणून माझ्या आग्रहाने इकडे सीईओ स्वतंत्र या ठिकाणी दिला गेला अनेक एसआरएचे आता आजच चार एसआरएचे चे प्रोजेक्टचे लोक बिचारे आले एक प्रोजेक्ट त्यांना भाडीत मिळाली नाही दुसऱ्या प्रोजेक्टचे जे लोक आले होते त्यांना पाच वेळा मीटिंग होऊन सुद्धा त्याच्यातून काही निष्पन्न झालेलं नाही तिसरे प्रोजेक्ट प्रोजेक्टचे आले होते तर त्यांची इमारत अर्धवट बांधकाम झालेलं आहे त्यांना तिथे राहायलाही येता येत नाही आणि जिथे राहतात त्याची भाडी मिळत नाही प्रचंड आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये एची सामूहिक अशा प्रकारचं मोठं आंदोलन पण करायची वेळ आलेली आहे अशा प्रकारे विकासक जे आहेत ते यांची फसवणूक करतायत विकासात जे ते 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 आहे ते त्यांना दिशाभूल करतायत आणि टांगवत आहेत आणि सगळी गरीब माणसं आहेत ही मध्ये राहणारी माणसं आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना पण न्याय दिल्याशिवाय आम्ही आता स्वस्त भरणारे त्याच्या अनेक योजना आहेत त्या योजना योग्य पद्धतीने जर अंमलबजावणी झाली आणि वेळेत जर पूर्ण झाल्या तर हा येणारा जो ट्रॅफिक आहे ट्रेलर मोठे ट्रक्स वगैरे तर ते बाहेरच्या बाहेरच जाणार आहेत जसा कोस्टल रोड तयार झाला किंवा मेट्रो प्रत्यक्ष धावायला लागली की हा अडथळा सगळा दूर होणार आहे त्याच्यानंतर दिल्ली मुंबई रस्ता जो आहे त्याने देखील वसईच्या पुढे ही ट्रक ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन हा घोडबंदरने येणार नाही त्याच्यामुळे काही काळ थांबायला लागेल पण तोपर्यंत यंत्रणांनी योग्य पद्धतीने म्हणजे खड्डे होता कामाने ट्रॅफिकच्या का लोकांनी अत्यंत ज्याला म्हणता येईल की कडक कारवाई तो जी आहे ती करणं गरजेचं आहे सर्व्हिस रोड कसे मोकले राहतील ते बघणं गरजेचं आहे तर त्यांनी तोपर्यंत हे जर केलं तर बऱ्यापैकी लोकांना जी वाहतूक जेव्हा सामोरं जायला लागते ती त्यांना